छत्रपती शिवाजी महाराज महाराज की संभाजी की कुडचडे काकोडा जो उदय भेंब्रे आज शिवाजी आमचे आम उलयला पण त्या खाती आज आम्ही सगळे जमलेले आसा आणि ताका सांगू शकता आम्ही तुम्ही जे, जे व्यक्त केला पण आमच्या शिवाजी महाराजाचे ते तुम्ही आयिल्ले आले इतलो लेखक तूं तू उलयतलो हें आमी आम्ही धरणाशिले तुवें आजच्या जनरेशनात शिवाजी महाराजाचें बरे किती सांगचें आशिल्लें आज आमचो हिंदू धर्म आसा तो वाचून तो शिवाजी महाराजानच दाखवून दौलेलं असा हे ता कळपास आहे आणि ते हे कळून आतां तो इतल्यो पोहेमी बरयता इतले हाजेर हे बरयता लेखक असा मासना ते बी कशें बरं म्हणून तेंय बी ताजे तर आसा काय ना तेंय बी तो ताजे विचार करचो पडतो कित्याक आमकां शिवाजी महाराजाचे चड हें असा आणि शिवाजी महाराजाचे त्या खातीर लोक कडेन पूजा करतात तर उदयभे हे जे कृत्य केलं ते एकदम रॉंग असा याचा आम्ही निषेध करता तर हजे ह्या खातीर एक हांव वीर सावरकरांनी एक तो हांव सगळ्यांना याद करून दिवस सोदता की सनातन धर्मात पहिलीच्यान दुसऱ्या धर्मा कोणा कडल्यान आमकां धोका ना कडल्यान नाशिल्लो ना ब्रिटिशा नाशिल्लो पण सनातन हो धोका जो असा तो आमच्याच जे हिंदुत्वादी म्हणजे हिंदू दाखोवपी हिंदू म्हणून दाखवी अशा कडल्यान धोका असा हे पहिली आम्ही पळयत आल्या संभाजी महाराज किंवा शिवाजी तांकां जे त्रास झाले ते आमच्याच कडल्यान झाले आणि आता सुद्धा प्रत्यक्षान एट प्रेजेंट असो एक एक्झाम्पल उदय भेंबरेन सेट केला की आमकां दुसरे कोणाची गरज ना आमच्या धर्माक दुखोवपाचो हो। आमचेच जे लोक असतात उदय भेंबरे सारखे सार हांचे कडल्यानं हे पळोवन दिसता तर फाटले इतके दीस झाले आता हो, व्हिडिओ रिलीज झाला त्याच्यानंतर खूपशे जणांनी निषेध केला पण अजून सुद्धा हे उदय भेंब्र्यान अजून माफी मागू न हजो हातून दिसून येते की ताका इतलो इगो तो रॉंग इन्फॉर्मेशन देऊन सुद्धा सगळ्यांनी म्हटलंय की इन्फॉर्मेशन जी रॉंग दिली हिंदू खंय तरी किंवा शिवाजी महाराजा खंय तरी कमी लेखप त्याने प्रयत्न केला तरी सुद्धा ताका प्रू करून सुद्धा तो अजून माफी मागना हे एक सामकी बरी अशी म्हणजे त्यांना इममेच्युअर्ड म्हणून शकता इतले वय असून सुद्धा ते इममेच्युअर्ड अशें वागता आणि जे आमचे तरणाटे जे युवा पिढी आज ह्यां खरी मिसगाईड करून प्रयत्न केला आज आम्ही सगळे शिवप्रिती म्हणून जमा आसा एडवोकेट उदय भेंब्रे ह्याच्या नांवार आमी पुढची एका कंप्लेन दिले कडेन असा तेजे रिजन म्हणल्यार की काही दिस फाटी ते चार दिस फाटी वाक्यान केले की अपमान केलं आमचा शिवाजी महाराजाचं जे आम्ही आराध्य दैवत मानतात की त्याने गयात येऊन गया छळ केले आमचे शिवाजी मळ्या आले मी बायला मागी भरग्यां उभारून व्हाले अशी हे अपशब्द वापरले आणि अपमान केला शिवाजी महाराजाबद्दल त्याचा सपोज त्याची नॉलेज ना त्याने आमच्या आतां युवा पिढी भितर हे नाका आशिल्लें तक घालचें न्हू आमकां खबर असा आम्ही बूक वाचल्या सगळी करतात पिक्चर पळतात आता मुवी येयल्या छावा मुवी येयल्या हातू भितर आमकां छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल आणि संभाजी महाराजाबद्दल त्याणे आमच्या लागून किती केलां हे आम्ही जाणीव करून दिलेकडे कर असा शिवाजी महाराज संभाजी महाराजाचे इतले छळ झाले तरी पण त्याने आपलो धर्म ना पूण अशी ही आमची नॉलेज हो उदय भेंब्रेसारखो मनीस इतले जाणटो आणि हिस्टोरियन ही, ही आम्हाला रॉंग नॉलेज परिणाम युवा पिढीचे जवपास शकता सो ही ही जी त्यांनी आम सांगला की नाक जांनी सांगला शिवाजी महाराजाबद्दल ती रॉंग नॉलेज जायना आमका आमकां हिस्ट्री म्हणून ती सारखी लागून आम्ही सगळी जमा जाल्या युवा पिढी सगळी जमा जाल्या शिवप्रेमी म्हणून जमा जाल्या आणि हेजेर सरकारान कित तरी जाऊ पोलिसांनी कित तरी बरी कडक कारवाई जाय कित्याक जा, असोच आमच्याच धर्माचो जाऊन आम्ही हिंदू एक जन आमच्याच धर्मचे आमच्या शिवाजी महाराजांचे उलय हे आम्ही कशेंच खोपून घेवपा ना अशी झाले की एक ही आसा असा त्यान हेजे आयज समज ओगी रावले जाल्यार आणि कोणी हे उलयतलो उलय त्याका आताच त्यांनी पोलिसांनी हेचे कडक कारवाई कर तेणें जाहीर कडेन येऊन मधी एक प्रेस घेऊन जाल्यार त्या क्षमा जाय की आपण जे उलयलो ते रॉंग उलयलो आणि आपण चुकलो हे त्याने मान्य करून घेऊन जाय जय